हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर ही आहे माझी आणि आता चाललो आहे आम्ही भाषेच्या घरी. की तर अजिंठा माहीत असेल, अजिंठा लेणी तिकडे गाव आहे तिचं, तर तिकडून आलेली भेटायला. मग चाललो आम्ही भाषेला भेटायला तिच्या घरी. तर इथे मी घेत आहे तिच्यासाठी कचोरी. तिला खूप कचोरी आवडती आणि खूप टेस्टी असते इथं कचोरी. छोटी असते पण खूप टेस्टी असते, त्याच्यामुळं मी घेत होते. आणि इथे हा कोणता पक्षी आहे काय माहिती, तर तनू शूट करत होती. आणि इथे बसलो आम्ही रिक्षामध्ये. तर काही जास्त लांब नाही आहे तिचं घर, रूम. पंधरा वीस मिनटं लागतात जायला, वीस मिनटं. तर मी इथे थोडंसं शूट तर आलो आहे तिच्या रूमपाशी. थोडंसं लांब आहे, थोडंसं चालत जावं लागतं थोडं पुढं. तर इथे मार्केट भरलेलं, सोमवार सोमवारचा बाजार असतो त्यांच्याकडे. आणि हे बघा, तिच्या मुलांनी पाचवा नंबर आणला रनिंगमध्ये. तर खूप फास्ट पळतो तो. तर बघा, त्याला बक्षीस भेटलेलं, मेडल आणि लोकमतचं हे कार्ड भेटलेलं आणि एक टी शर्ट भेटलेलं त्याला पिवळं कलर. तर थोडा मुलगा आहे ना तिचा. तर हा बघा बक्षीस आहे. आणि हा बघा, हा आहे मुलगा. तर थोडासा मतिमंद आहे तो, तर त्याला शाळेत टाकलेलं आहे. तर खूप हुशार आहे मुलगा. आणि ही बघा, ती करत आहे स्वयंपाक, आमच्यासाठी बनवत आहे. तिने बनवलं मस्त खीर, पुरी, भजे आणि वांगे, बटाटे यांची भाजी मस्त रश्श्याची. खूप छान जेवण झालं मस्त. आणि खूप साऱ्या गप्पा गोष्टी झाल्या. नंतर मग मस्त अल्बम बघत बसलो.
तर खूप छान फोटो काढलेले आहे तिने, भरपूर असे फोटो आहे तिच्याकडे, खूप अल्बम आहे. आणि इथे आहे विद्यापीठ लेणीचं आहे. तर इथे चाललो परत आम्ही ज्याच्या त्याच्या घरी. तर ताई चालली आहे तिच्या घरी, मी चालले आहे आमच्या घरी. तर तर इथे तनूने मस्त एन्जॉय केला, तिला खूप मजा वाटत आहे आणि थोडीशी नाराज पण आहे, कारण की मावशी चालली आहे त्यांच्या गावी, तर तिला पण जायचं होतं त्यांच्यासोबत, त्याच्यामुळं थोडीशी नाराज झालेली इथे बाय करत होती त्यांना. चला बाय मग.